विद्यार्थी मित्रांनो, आता सर्व शाळा सुरू झाल्या आहेत. तुम्ही दररोज शाळेत जात असाल आणि तुम्हाला तुमची शाळा नक्कीच आवडत असेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्या शाळेविषयीच माहिती बघायची आहे. चला तर सुरू करूया. Easy Learning Concepts या चॅनलवर मी सुमेध सिरसाट आपले स्वागत करतो. बघूया इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यास पुस्तकातील प्रकरण एकोणीसावे, माझी शाळा. सुरेखा आणि मिहीर रोजच्यापेक्षा लवकर उठले. दररोज ते थोडेसे उशिरा उठायचे, परंतु आज ते लवकर उठले. आई वडिलांची मदत न घेता पटपट आवरू लागले. स्वतःहून ते काम करू लागले. शाळेत जाण्याची गडबड करू लागले. आईने विचारले, काय ग सुरेखा, आज काय एवढी घाई? सुरेखा म्हणाली, आज माझ्या जीवन शिक्षण प्राथमिक शाळेचा वाढदिवस आहे. आज आम्हाला खाऊ देणार आहेत. आम्ही कालच आमचा वर्ग स्वच्छ केला आहे. वर्गाच्या स्वच्छतेची आणि सजावटीची स्पर्धा आहे. माझी शाळा मला खूप आवडते. बाबा म्हणाले, मिहीर, आमच्या वेळी नव्हतं बुवा असं काही. मिहीर म्हणाला, अहो बाबा, माझ्या वाढदिवसासारखाच शाळेचाही वाढदिवस, म्हणजे जसा माझा वाढदिवस होतो तसा शाळेचा सुद्धा वाढदिवस. माझी शाळा खेळात, वेगवेगळ्या स्पर्धांमध्येही सर्वप्रथम असते. म्हणजे इतर शाळेंपेक्षा माझी शाळा सर्व स्पर्धांमध्ये, खेळामध्ये सर्वप्रथम असते. आमच्या शाळेत वक्तृत्व स्पर्धा होतात, खेळांच्या स्पर्धा होतात. बाबा, प्रकल्प पूर्ण करणे, सहलींना जाणे, स्नेहसंमेलनात भाग घेणे या गोष्टी मी आवडीने करतो. आता सांगा पाहू, तुमच्या गावातील शाळेची स्थापना केव्हा झाली आहे? तुम्ही ज्या शाळेत शिकता त्या शाळेची स्थापना केव्हा झाली आहे? म्हणजे ती शाळा कोणत्या वर्षी स्थापन झाली आहे? तुम्ही तुमच्या शाळेचा स्थापना दिन कसा साजरा करता? म्हणजेच तुमच्या शाळेचा वाढदिवस तुम्ही कसा साजरा करता? शाळेतील कोणत्या गोष्टी तुम्हाला आवडतात? विचार करा आणि सांगा. माहीत आहे का तुम्हाला?
आपल्या देशात खूप पूर्वी म्हणजे अतिशय जुन्या काळात विद्यार्थी शिक्षकांच्या घरी शिक्षण घेण्यासाठी जात असत. आजचे विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी शाळेत जातात. पूर्वी विद्यार्थी शिक्षकांच्या घरी जायचे. काही वर्षे ते तेथे राहून शिक्षण घेत असत. म्हणजे शिक्षकांच्या घरी राहून ते शिक्षण घेत असत. नंतरच्या काळात गावांमध्ये एक शिक्षक आणि विविध वयोगटातील विद्यार्थी एकत्र येत असत. वेगवेगळ्या वयाचे विद्यार्थी त्यामध्ये असायचे, लहान मोठे. शिक्षक त्यांना शिकवत असत. विद्यार्थी जमिनीवर अक्षरे, आकडे गिरवत असत. या काळात मुलींच्या शिक्षणाची व्यवस्था दुर्मिळ होती. म्हणजे मुलींच्या शिक्षणाची व्यवस्था नव्हती. इंग्रजांनी सध्याची शाळा पद्धत आणल्यावर महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलीच्या शिक्षणास पुण्यातून सुरुवात केली. आता बघूया शाळेतील बदल. पूर्वी गावागावांमध्ये शाळा भरायच्या. एखाद्या मोठ्या वडाखाली किंवा सावली देणाऱ्या जागी म्हणजे एखाद्या झाडाखाली विद्यार्थी जमायचे, ते एकत्र व्हायचे. एकच शिक्षक वेगवेगळ्या वयोगटातील विद्यार्थ्यांना शिकवायचे. म्हणजे सर्व लहान मोठ्या विद्यार्थ्यांना एकच शिक्षक शिकवायचे. आणि यामध्ये पाढे, बेरीज, वजाबाकी, अक्षर ओळख, हिशोब यांचा समावेश असायचा. म्हणजे हे सर्व ते शिक्षक शिकवायचे. इंग्रज भारतात आल्यावर त्यांनी आजची शाळा पद्धत सुरू केली. आज जी आपल्याला शाळेची पद्धत दिसते ती शाळा पद्धत इंग्रजांनी सुरू केली. प्रगती करायची असेल तर शिक्षणाला पर्याय नाही. म्हणजे प्रगती करायची असेल तर ते शिक्षण घेणे आवश्यकच आहे. हे आपल्याकडील लोकांच्या लक्षात आले आणि नंतर लोक स्वतःहून पुढाकार घेऊन मुलांना शाळेत पाठवू लागले आणि यातूनच आजच्या शाळा तयार झाल्या. आता करून पहा. शाळा आणि शिक्षण याविषयी महान कार्य केलेल्या पुढील व्यक्तींची माहिती शिक्षक आणि पालक यांच्याकडून मिळवा. बघा, या पानावर तुम्हाला नऊ वेगवेगळ्या महापुरुषांचे फोटो दिसतात.
कुणाचे फोटो आहेत हे बघूया. पहिला फोटो आहे महात्मा ज्योतिराव फुले यांचा. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले, असे म्हणून त्यांनी विद्येचे महत्त्व पटवून सांगितले. दुसरा फोटो आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा. ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी महाराष्ट्रामध्ये स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. तिसरा फोटो आहे महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा. महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी त्यांच्या संस्थानामध्ये बहुमोल असे शैक्षणिक कार्य केले. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना परदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली होती. नंतरचा फोटो आहे राजर्षी शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराज यांनी आपल्या संस्थानामध्ये अनेक बहुमोल असे शैक्षणिक कार्य केले आहे. नंतरचा फोटो आहे पंडिता रमाबाई आणि महर्षी धोंडो केशव कर्वे. पंडिता रमाबाई आणि महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये बहुमोल असे शैक्षणिक कार्य केले आहे. त्यानंतरचा फोटो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शैक्षणिक कार्याविषयी आपणा सर्वांना माहिती आहे. बाबासाहेब आंबेडकर हे स्वतःला विद्यार्थी समजत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने औरंगाबाद येथे विद्यापीठ आहे. नंतरचा फोटो आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांचा. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुद्धा रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून बहुमोल असे शैक्षणिक कार्य केले आहे. आणि नंतरचा फोटो आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी सुद्धा शिवाजी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून बहुमूल्य असं शैक्षणिक कार्य केलं आहे. त्यांच्या नावाने सुद्धा अकोला येथे कृषी विद्यापीठ आहे. या सर्व महापुरुषांविषयी, त्यांनी केलेल्या शैक्षणिक कार्याविषयी माहिती तुम्ही मिळवा आणि आपल्या मित्रांना सांगा. आता सांगा, माहीत आहे का तुम्हाला, सावित्रीबाई फुलेंच्या शाळेतील मुलींची वार्षिक परीक्षा झाली. जशी तुमची परीक्षा होते ना तशी. तेव्हा ती बघायला उत्सुकतेने अनेक लोक जमले होते. पहिल्या क्रमांकाच्या मुलीला बक्षीस दिले जात असता ती म्हणाली, मला बक्षिसे नकोत, मला बक्षिसे नकोत, मला शाळेसाठी ग्रंथालय हवे.
ही मुलगी रात्री उशिरापर्यंत घरी अभ्यास करायची. ज्योतिराव आणि सावित्रीबाईंनी शाळेतील मुलामुलींना शेती व तंत्रशिक्षण देण्याची व्यवस्था केली होती. आणखी सांगा, माहीत आहे का तुम्हाला? जनगण मन हे राष्ट्रगीत गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांनी रचले आहे. त्यांनी बंगालमध्ये बोलपूर येथे एक शाळा सुरू केली. हिरवीगार झाडे, रंगीबेरंगी फुले, किलबिलणारे पक्षी, निळे आकाश अशा परिसरात ही शाळा भरायची. या शाळेचे नाव शांतिनिकेतन असे होते. मुलांना ती शाळा फार आवडायची. तेथील वातावरण कसे शांत, गडबड गोंधळ नाही, मोटारींचा आवाज नाही, टांग्यांचा खडखडाटही नाही, अशी ही शाळा झाडाखाली भरायची. या शाळेत गायला, नाचायला शिकवायचे. हस्तकला व हस्तव्यवसाय शिकवायचे. मुले स्वतःच नाटके बसवायची, गाणी गायची, नाचायची आणि त्याबरोबर नवनवे विषयही शिकायची. या शाळेत बाहेरच्या देशातूनही मुले शिकायला यायची. टागोरांना एकोणवीसशे तेरामध्ये नोबल पारितोषिक मिळाले. या पारितोषिकाची रक्कम त्यांनी आपल्या शाळेला दिली. आणखी सांगा, माहीत आहे का तुम्हाला? महात्मा गांधी यांचे शिक्षणविषयक विचार महत्त्वाचे आहेत. त्यांच्या शिक्षण विचारात श्रमसंस्कार, स्वतः प्रयोग करून शिकणे या गोष्टीवर भर होता. श्रमसंस्कार म्हणजे श्रमाचे संस्कार मुलांवर करणे. जसे काही लोक शिकल्यानंतर त्यांना श्रम करणे म्हणजे कष्ट करणे हे कमीपणाचे वाटते, परंतु कोणतेही काम कमी नाही असा संस्कार मुलांच्या मनावर करणे म्हणजे श्रमसंस्कार होय. आता आणखी सांगा, माहीत आहे का तुम्हाला? मौलाना आझाद हे स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. त्यांनी विद्यापीठ शिक्षण आयोग व माध्यमिक शिक्षण आयोग यांची नियुक्ती केली. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या स्थापनेतही त्यांची महत्त्वाची भूमिका होती. विज्ञान आणि तंत्रज्ञान यांचा समावेश अभ्यासक्रमात झाला पाहिजे असे त्यांचे ठाम मत होते. अकरा नोव्हेंबर हा त्यांचा जन्मदिवस देशभर राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. आता सांगा पाहू, शाळेच्या मैदानावर कोणते खेळ खेळले जातात? तुम्ही तुमच्या शाळेच्या मैदानावर कोणकोणते खेळ खेळता?
शाळेची स्वच्छता कशी ठेवली जाते? शाळेची स्वच्छता कोण करते आणि कशी ठेवली जाते? त्यात तुमची कोणती मदत करता? म्हणजे शाळेच्या स्वच्छतेमध्ये तुम्ही कोणती मदत करता? शाळेतील कोणकोणत्या उपक्रमात तुम्ही भाग घेता? शाळेत तुम्ही कसे येता? शाळेत आपण नवनवीन गोष्टी शिकतो, कविता आणि गाणे म्हणतो, चित्रे काढतो. शाळेत आपल्याला खेळायलाही मिळते. खो खो, कबड्डी, लेझिम यांसारखे खेळ शाळेत खेळायला मिळतात. आपण शाळेत नियमितपणे जायला हवे. दररोज आपण शाळेत जायला हवे. शाळेत वेळेवर जाण्यामुळे आपल्याला वक्तशीरपणाची सवय लागते. शाळेत वेळेवर गेले पाहिजे. आपली स्वच्छता कशी राखावी हेही आपण शाळेत शिकतो. सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्वही शाळेमुळे आपल्याला समजते. वैयक्तिक व सार्वजनिक स्वच्छतेमुळे आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. हे एका शाळेचं चित्र बघा. या चित्रामध्ये काय काय दिसते ते बघा. शाळेच्या बाजूला शाळेची वाहतूक करणारे वाहने म्हणजेच स्कूल बस उभे आहेत. शाळेतील शिक्षक हे आपले समुपदेशक आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्याला समजावून सांगणारे आहेत. शाळेत प्रथमोपचार सुद्धा होतो. खेळताना जर आपल्याला काही लागले, खरचटले तर प्रथमोपचार सुद्धा शाळेत होतो. शाळेत हात धुण्यासाठी नळाची तोटी आणि बेसिन सुद्धा आहे. शाळेत मैदानावर आपण वेगवेगळे खेळ खेळतो. शाळेत संगणक कक्ष सुद्धा आहे. इथे बसून आपण संगणक म्हणजेच कम्प्युटर शिकतो. आपल्या शाळेत वेगवेगळे कार्यक्रम होत असतात आणि ते कार्यक्रम शाळेच्या सभागृहामध्ये होतात. म्हणजे शाळेला सभागृह सुद्धा आहे आणि शाळेत ग्रंथालय सुद्धा आहे, जिथे बसून मुले अभ्यास करू शकतात. या चित्रातील शाळेमध्ये ज्या सोयी दाखवलेल्या आहेत त्या सर्व सोयी प्रत्येक शाळेत असतीलच असे नाही. काही ठिकाणी यातील काही सुविधा नसतील सुद्धा. काही सुविधा कमी असल्या तरीही आपली शाळा आपल्याला खूप आवडते. आता हे नेहमी लक्षात ठेवा, काही शाळांमध्ये प्रत्येक वर्गातील दोन तीन विद्यार्थी आळीपाळीने रोज शाळा सुटल्यावर आपल्या वर्गातील कचरा काढतात, वर्ग स्वच्छ करतात. त्यामुळे त्यांना श्रमदानाची सवय लागते. शाळेबद्दल, वर्गाबद्दल आपुलकी निर्माण होते. तुमच्या शाळेत अशी व्यवस्था आहे का?
नसल्यास वर्गाची स्वच्छता करण्यासाठी महिनाभराचे वेळापत्रक तयार करा. सर्व विद्यार्थ्यांना त्यात सहभागी करा. स्वच्छ वर्गासाठी फिरती ढाल किंवा प्रोत्साहनपर प्रशस्तीपत्र देता येईल. आता सांगा पाहू, पाण्याच्या टाकीजवळ गर्दी व गडबड का झाली आहे? या चित्रामध्ये तुम्हाला पाण्याच्या टाकीजवळ गर्दी आणि गडबड झालेली दिसते. शाळेतील सुविधांचा वापर करताना कोणते नियम पाळावेत? शाळेतील शिस्तीच्या नियमांचा वापर आपण आणखी कोठे करू शकतो? आपणा सर्वांना शाळा आवडते. शाळेत वाचनालय, मैदान, संगणक कक्ष इत्यादी सुविधा असतात. आपण त्यांचा वापर करतो. या सुविधांचा लाभ सर्वांना घेता आला पाहिजे. त्या वापरताना आपण सर्वांनी नियमांचे पालन करावे. सुविधांच्या वापरासाठी रांगेत उभे राहावे. वाचनालयातील पुस्तके वेळेत परत करावीत. पुस्तकांची पाने फाडू नयेत व ती खराब करू नयेत. वर्गातील बाक व भिंती स्वच्छ ठेवाव्यात. खेळ संपताच खेळाचे साहित्य जागच्या जागी ठेवावे. आता सांगा पाहू, मित्रमैत्रिणींमध्ये वाद का निर्माण होतात? वाद शांततेने मिटवण्यासाठी तुम्ही काय कराल? ज्यांच्याबरोबर वाद झाला आहे त्यांच्याशी वाद मिटल्यानंतर कसे वागाल? वाद सोडवण्यास शिक्षकांची मदत घ्याल का? विचार करा आणि सांगा. आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर आपले वाद होऊ शकतात, परंतु ते समजुतीने व शांततेच्या मार्गाने सोडवले पाहिजेत. वादातील सर्वांना आपले म्हणणे सांगण्याची संधी असावी. वादात कोणालाही शारीरिक इजा करू नये, मारामारी करू नये. वाद मिटले नाहीत तर शिक्षकांची मदत घ्यावी. शांततेने वाद मिटवण्याची सवय उपयुक्त असते. या सवयीमुळे आपल्याला समूह जीवनातील प्रश्न समजुतीने सोडवता येतात. समूह जीवनातील प्रश्न शांततेच्या मार्गाने सोडवले तर आपल्या अनेक समस्या दूर होतात. आता सांगा पाहू, तुमच्या आजूबाजूला शाळेत न जाणारी मुले आहेत का? अशी काही मुले आहेत का की जी शाळेत जात नाहीत? ती शाळेत का जात नाहीत?
प्रत्येक मुलामुलींना शाळेत जाण्याची संधी मिळाली पाहिजे. शाळा सर्वांसाठी असते, म्हणजे सर्व मुलांसाठी शाळा असते. शाळेमुळे आपल्याला इतरांबरोबर मिळून मिसळून राहण्याची सवय होते. विविध लोकांशी आपला परिचय वाढतो. आपण समाजाचा भाग आहोत याची जाणीव शाळेत होते. आता सांगा, माहीत आहे का तुम्हाला, चौदा वर्षे वयाखालील मुलामुलींना कारखाने, खाणी किंवा इतर धोकादायक ठिकाणी कामावर ठेवण्यास बंदी आहे. दोन हजार सहा साली शोषणाविरुद्धचा हक्क अधिक व्यापक करत सर्व प्रकारची बालमजुरी हा कायद्याने गुन्हा ठरवण्यात आला आहे. म्हणजे चौदा वर्षे वयाखालील मुलामुलींना कुणी जर कामावर ठेवत असेल तर तो गुन्हा आहे. आता बघूया आपण काय शिकलो. वैयक्तिक व सार्वजनिक स्वच्छतेमुळे आपले आरोग्य चांगले राहते, हे आपण शिकलो. आपणा सर्वांना शाळा आवडते, हे सुद्धा आपण बघितले. समूह जीवनातील आपले प्रश्न व वाद समजुतीने व शांततेच्या मार्गाने सोडवले पाहिजेत, हे सुद्धा आपण शिकलो. प्रत्येक मुलामुलीला शाळेत जाण्याची संधी मिळाली पाहिजे, हे सुद्धा आपण शिकलो. इथे हा पाठ संपला. आता पाठाच्या शेवटी असलेला स्वाध्याय तुम्ही सोडवा आणि काही अडचणी आल्यास आपल्या शिक्षकांना विचारा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अद्यापही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा.